हे पत्र दिराना इथं आणून दिरा आता गाडीत रात्रभर गटरला गेलता दिर माझा पैसे कमवायला. आता घर बांधायला पैसा कमी पडला असेल, ते आता पेंगत असं असं गाडीत डुलक्या मारत बसले ते. हा चांगलं घर टाकलं पाडून आणि आता ह्याला पैसा घालत बसले ते. आणि आता गटरला जायची वेळ आली, अजून हे तर काहीच नाही. अहो तुम्हाला 5 मिनिटं सकट असं सकट डुलका खायला मिळणार नाही. ही चॅलेंज आहे आपली.
हाड हाड.
हाड हाड काय? अय तुम्ही मला सांगा ते पत्र का बरं आणले ते, कशाला आणले तेवढं मला सांगा.
मला बोलायचा काय संबंध नाही.
बोलायचं म्हणणार म्हणजे नाही नाही बोलायचं नाही, मग पत्र कशाला आणले तिथं?
तू बोलू बिल नको मला. मी तुला बोलतोय का?
मी तुम्हाला बोलायला नाही, ते पत्र कशाला आणले ते म्हणून सांगा.
मी तुला बोलतोय का? मी होऊन तुला
आम्ही तर कुठं होऊन बोलते तुम्हाला.
मग मला विचारायचं नाही अजिबात.
आणि ते पत्र कशाला आणले तेवढं सांगा.
तुझा विचारायचा पण काय संबंध नाही.
पण पत्र कशाला आणले ते मला सांगा म्हणते.
तुझ्या तिकडं जाऊन विचार कोणाला विचारायचं?
कोणाला माझ्यानं कोणी आणलंच नाही.
मला अजिबात विचारायचं नाही.
हा ते मला तेवढं पटाक दिसते सांगा, कोणी कशाला आणले ते? घर बांधायचं आहे का अजून? नाही ना घर बांधायचं आहे का? होय
मी मुस्काळ फोडीन माझ्यापाशी कालवा करू तिथं.
मी बी मुस्काट पडेल. हा माझ्या बी डाव्या हाताचं लावून देईल मग. तुम्हाला काय वाटतं, भीती काय तुम्हाला? मी बेचा दिवस गेला आता वाऱ्यावर. ते मला सांगा, दार लावायचं आहे वी? नाही ना दार लावायचं आहे वी. हा ते मला सांगा पत्र कशाला?
तुझ्या आईनं पिन बाबानं पिन तुला वळण लावलं नाही.
अहो मला वळण नाही, माझा आई बाप मला माहितीच तर. माझा आई बाप माझा ऐकत नाही, माझ्या दिराचं ऐकते ते म्हणल्यावर वळण कसं लावते ती मला. ते पत्र कशाला आणले तेवढं मला पटाक दिसलं सांगा. मी तुम्हाला बोलाय काय रिकामी नाही. आणि ते बायकोनं पिठ दिली नाही की मला गव्हाची ज्वार काय ते गव्हाची बाजरीचं.
बाबा इकडून खा की.
आता तांदूळ बी थोडं तेवढा भात घातला शिजायला.
कायच आमच्यातलं तो कायच घ्यायचं नाही, काय सुद्धा मागायचं नाही.
का बरं घ्यायचं नाही? का बरं मागायचं नाही?
हे
ते माझ्या मला ते पत्र.
काम काम करायचं आणि खायचं. तो आमचं काम करत नाही, तो आमच्यातलं खायचं काय संबंध नाही तुझा.
हा तुमच्या काम नाही ना, असं तुम्ही बसताय वाळवी लागायला लागले खाल्लं बुडाला.
हा.
हा तरी मी बसताय रे मला देऊन.
देवाला माहित आहे बसतो का का करतो
हा देवाला भाव देवाला काय मला माहितीये की. आ अगं हे तुमचा भाऊ काम करतो इकडं, मसर वडतोय कसा भाऊ, आणि तुम्ही बसताय.
त्याला त्याला तेवढंच काम आहे.
हा त्याला तेवढं काय तुम्हाला कशात काम आहे? मोबाईल अशी अशी बटन दाबायची रे आणि असं वर टाकलाय, तेवढंच काम आहे तुम्हाला, दुसरं कशात काम आहे? हा जायचं ना दिगांच्या आटपाडीत गोळी लोकांना पेटवा इथं घेऊन यायचं, एवढंच काम आहे. घर बांधायचं आहे काय? नाही ना घर बांधायचं आहे का?
मग
लगीन नाही ना लगीन करायचं आहे काय दुसरं तुमचं? का भावाचं करून द्यायचं आहे आता?
करीन बिन
नाही ना भावाचं करून द्यायचंय काय की?
करीन.
हा करीन. वय वय कोण लग्नाला कोण बादर कुठली बादरीन होती मला बघायचं आहे, मी इथं जिवंत आहे.
तुझ्यासारखी छप्पर येतील या.
हा माझ्यासारखे मग माझ्यासारख्याला तर टिकून बी घ्यायची नाही.
हा. हा.
हा मी इथं आहे, मी लगेच होऊन देते काय. हा तुम्हाला काय वाटतं? काहीतरी डाव आहे ते पत्र्याचं हे म्हणजे काहीतरी कुष्टा काय म्हणाय थोडं. हा पण मला कळतंय की ते बा सोनं घ्यायला चला, मला लग्नाला जायचंय, सोनं घ्यायला चला. ते पत्रा आलेले माघारी द्या, माघारी द्या.
बापाकडे जा, बापाकडे जा, बापाकडे जा आणि सोनं घ्यायला चल म्हणावं.
हा बापा कसे काय पैसा आहे का नाही तुम्ही ठेवला नेऊन.
माझ्या पैसे पैसा आहे काय?
हा मामा हे पत्र आणताय कशाला?
मग माझं पैसे तुला काय देऊ?
कसं काय बी देऊ म्हणजे सोनं घ्यायचं सोनं.
का बरं देऊ? काय घे नाही बोंबल ठो ठो ठो.
हा हा नाही ना बोंबलत बसायला.
हा हा काढून दे अंगावर.
हा काढून घेतल्यावर काय ना दीर माझा उड्या मारेल की नाही.
हा मग
स्वतःच्या बायकोच्या गळ्यातलं काढून घेता का?
तुला यायचं काय कारण आहे आमचं?
हा
पैसा आमचा आणि तुझा काय संबंध?
होय पैसा कशा डोंबल्याचा, माझाच पैसा घेऊन उड्या मारताय.
तुझा पैसे तू गटारा गेली तिचं.
गटर काय बोकडाचे पैसे काय 14,000 रुपये केले गे, निवाण केलं त्याचा.
हा माझी बोकडा आहे ती, बोकड माझी आहे ती.
होय बोकड तुमच्या असं बसून तुम्ही बोकड म्हणता, लाज वाटते का तुम्हाला?
मग तुला लाज वाटते का?
हा माझे बोकडे म्हणायला म्हशी तुम्हीच खाल्या, मला काय म्हशी म्हणायचं काय गरज आहे?
आ तुला लाज वाटते का? मशे एका झपाट्यात मुतवीन.
मग मी बी मग तुम्हाला लावेल. काय वाटतं काय बोलायचं तसलं?
दगोडा दगोडा वळण नाही.
हा डागोर डागोर नाही तर तिकडं काय वाटतं तुम्हाला?
आई बापान सांभाळाय नुसता पैलवान.
काय केलं? माझा आई बाप्पा सांभाळा म्हणून तर मी हाय अशी. तुमच्या गत का लोक जेवण झाली काय मी बोंबले नाही ना, आणीन मी जाऊन.
खा घ्या आता पीठ संपले बोंबल. ठो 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 ठो.
मी काय तुमच्या गत आहे काय गाड्यातनी बसायला?
गाड्यात नाव येशीत ना बशील.
येशीत बसा.
मला काय ए मला अगं मला पैसा कमी आहे का?
अहो तुम्ही पैसा माझा दाबलेला म्हणून तर येशीत काय इमारत जाचाल फिरायला.
शिकार पैसा कमवून ठेवलाय माझ्या आई बापानं.
हा चिका अहो आई बापाला कमवून ठेवलाय म्हणून तुम्ही उधळायला लागला. आईला का रुपयाचं मोडून खाल्लं नाही.
10 एकर घे, 10 एकर घेईल, 50 लाखाची इस्टेट घेईल आज.
हा दाग होय होय होय.
आज मला काय तू कच्च समजतेस का?
नाही ना कच्चं का बरं समजू, माझाच पैसा दाबून ठेवलाय तुम्ही.
हा एका शिक्क्यात 10 एकर घेईल.
होय 10 एकर तुम्हाला खायला एक आता नाही या पैसा.
लागली सांगाय.
पत्र आणायचा इकडे जायचं सिमेंटचे पुढे, इकडे जायचं पत्र आणायचं. तुम्हाला काय ना पत्र तुम्ही खोल्या बांधा आणि लोकांचे पैसे देताना खोल्या ऐकून पैसे द्या, अशी तुमच्या येळ येणार.
काय नाही पैसा मी चिकार माझ्याकडे आहे.
हा पैसाचे करा.
मला कोणाकडे भीक मागायला जायची गरज नाही.
नाही ना भीक मागाय नाही तुमच्यापाशी येणार, माझं माझे पैसे दे म्हणून.
हा हा तुझ्याकडे पैसे आहेत.
हा तुमच्याकडे येतील माणसं, तुम्ही उचललेले त्यांचे पैसे.
मी अजिबात उचलत नाही कोणाचं बुरट्या सुरट्यांचं.
हा वय वय बरं नाही नाही चांगले चांगले सगळे पैसे आता 10-10 वर्ष नाही दिले कशाला हा उचलत नाही.
हा कोणाचं अजिबात कोणाचं उचलत नाही.
बरं एवढा पैसा आहे मग घ्या चला, मग सोनं आहे पैसे चला की बायकोला घ्या जावा 5 तोळ जावा.
हा तुला घ्यायच काय गरज आहे? मग घेईल 5 उद्याच घेईल तिला.
हा जावा की मग घ्या जावा.
तुला घ्यायच काय कारण आहे?
नाही नाही बायकोला घ्या जावा.
हा
हा नाही नाही किती आतल्या गाठीच आहे, पैसे नाही म्हणलं मला सोन्याला, बायकोला उद्या पैसे सोनं आणायला चाललाय वे.
मग आणीनच काम करते ती.
हा होय कशा डोंबलीचं काम करते वे?
तुझ्यासारख्या बोंबलत खाते का ते?
हा नवरा माझे पाणी मसर पाणी बसत तुम्ही बसताय.
हा कोण नवरा?
आ?
नवऱ्याला भाकरी घालतीस बे तू?
मी का बरं घालू भाकरी?
मग कशाला नवरा माझा आहे म्हणतीस?
आ, नवरा म्हणजे नवरा, मी नवऱ्या जीवावर तर राहते इथं.
आ?
आ?
अजिबात बोलायचं संबंध नाही तुझा.
तुमचं अजिबात बोलायचं मन नाही. आयतेच बसून खाताय.
मग?
वाहिलं राहायचं म्हणले की माझं माझं द्या म्हणताय वे.
अगं खोलेस नी एशी बिशी पिऊ घे करून बसणार निवांत एशीत.
आवा इशी करा नाहीतर काय म्हणते?
काय कमी पडत नाही.
असे चार पाच गाड्या घरात लावा, मला काय घेणं देणं बा?
चिक्कार चिक्कार पैसा आहे चिक्कार. झोपून खाल्लं तर सरत नाही मला.
झोपून खावा नाही तर उठून खावा नाही, चार बाया कामाला लावा.
10 एकर जमीन बापान कमवून ठेवली आहे, पट्ट्यानं 3 एकर कमवली आहे.
होय होय होय.
लागली काय कमायला?
अजून कमवा, ए, अजून 10 एकर कमवा.
बापानं 10 एकर कमवले, पट्ट्यानं 3 एकर कमवले, अजून 10 एकर घ्यायची पावर आहे पट्ट्यात.
मी जळत नाही, मी जळत नाही. तुमच्यासारखी जळकी नाही. हा, होय होय, पावर आहे.
हा, तू माझा नाद कर नको, माझा नाद कर नको तू.
पावर गेली का नाही? गेली गेली पावर, गेली पावर.
हा, तुला काय कच्च समजलं मी?
हा, कच्चा नाही, अजून पक्का व्हायचंय तुम्ही.
हा, तुला अजून माझा अंदाज लागला नाही.
नाही नाही ना.
हा, तू अशी बघत बसणार माझ्या टका टका, पुन्हा म्हणणार काम केलं असतं या घरात तर बरं झालं असतं.
होय होय, बघाय दिवस गेलं.
तू आता पिठाला पिठाला माग झाली आता तू.
आम्ही जातच नाही घर सोडून. हा, पिठाला मागू द्या कसं हो द्या अवघड.
हा, लय अवघड झालं तुझं. हा, तुझं लय अवघड झालं.
आपण मी येत, तुम्ही जात. माझे मला सगळं हाताने येतं घ्यायला.
हा, काय बुलेट आहे, गाडी आहे, हे गाडी आहे. आता हे पत्र आणले ना जनावरांना शेड बीड कंपाऊंड CCTV सगळं नियोजन करणार आहे. सगळ्या खोल्या तुझी खोली सोडून सगळ्या पिऊ के बस बोंबले आता. सोनं तुला काय 10 तोळं सोनं घेतलं असतं, पण तू काम केलं तर.
मग चला चला. नाही नाही, आता सोनं घ्या. नाही काम करणार पात्र नाव सांगते.
तू तू 2 महिने काम कर.
हा, नाही नाही, ए, आता तसंच माझं ते मला माझे बोट जिरले, अशाने बोट जिरले.
हा, तू 2 महिना न सांगता 2 महिने काम कर.
हा, ना सांगताना काम करत नाही.
तुला एका शिक्क्यात 5 तोळं सोनं घेतो, एका शिक्क्यात.
आधी तुम्ही सोनं घ्यायचं, मग मी काम करणार. आता घ्या की चला. आता काय मरताय का?
बर तू एकच महिना घे, एकच महिना कर.
हा, नाही नाही नाही, एक महिना नाही, एक दिवस करते काम.
हा, एक दिवस नाही, एक
आजच्या दिवस पाय. आता 11 वाजले नाही, 11 वाजल्यापासून उद्या 11 वाजेपर्यंत काम करणार आणि तुम्ही 12ला घेऊन जायच मला.
आज किती तारीख आहे? आज 11 मे आहे. पुढच्या 11 जून पर्यंत घरातलं सगळं करू लाग. तुला 5 तोळ जर नाही ना आयला आई निलेश नाव सांगत नाही.
नाही नाही नाही, ए नाव सांगा.
हाय का तयारी?
नाही नाही, माझी तयारी नाही, तुमची तयारी आहे का?
तुझी तयारी आहे का सांग? फक्त माझी तयारी आहे 5 तोळ तुला घ्यायची.
हा, मग चला आता घेऊ.
आता नाही, फक्त एक महिन्याचा विश्वास ठेवा.
नाही नाही, आता घेऊ की. नाही मग जा.
मग तुझा विश्वासच नाही, मग तुला घेऊ कसं?
आवाज माझा आता विश्वास गेला गेला.
मग मग बस, मग बस, मग मग बस.
गंडावलंय म्हणले विश्वास जातो काय? अशाने मी काम करून मरायला लागली.
मडवीन की सोन्यानं काम केले हो ना.
हा, नाही नाही, मी नकोच, मला सोनच नको तुमचं, पेटू द्या मला तिकडं.
मग बस, मग मग माझ्यापाशी येऊ नको इकडं,
ते पत्र तेवढं जे का आणि मला मला पैसे द्या तेवढं.
मला काय त्रास देऊ नकोस तू.
हा, त्याला देऊ नको.
तुला सोनं पाहिजे असेल तर काम कर.
नाही नाही, कामच करत नाही मी. आधी सोनं घ्यायचं परत काम करायचं. म्हणजे तुम्ही काय परत नाही काम केलं कुणाला माहिती? हा, कुणाला विचारून काम केलं? का बरं केलं असं म्हणल्यावर कशाला कुठं परत कामाचे पैसे देते देवी? आता बिचारी एखादं कामाला येतं म्हणजे 500-500 रुपये हजेरी मागतोय.